का रे बा, चप्पल घातली नाही तुला?
नाही बालका, मी चप्पल घालतच नाही.
माझ्या घरी आहे जुनी चप्पल, तुला देतो हा का? बाबा या बसा.
ओम भगभुगे भगली भागोदरी भगवासे यवनी ओम भट स्वाहा.
होय ना, बाबा आला, बाबाच्या पाया पड होय ना थोडासा.
अरे तू अजून या गोष्टींवर भरोसा ठेवतोय?
बालका, तू अजून बाबाला ओळखलं नाही वाटतं.
तुझ्या बाबाच्या पाया पड, बाबाला बेकार आहे भाऊ.
बाबाला तुम्ही दोघांनी इथून माग काय केलं ते पण माहित आहे, आणि इथून पुढे तुमचं दोघांचं काय होईल ते पण बाबाला माहित आहे.
बुवा, तुला माहितीये का या 5 मिनिटात काय होणार आहे त्या संग?
बालका, माझं भविष्य मला माहित आहे, माझ्यासोबत काहीच नाही होणार.
सांग का त्या भविष्य?
नको, मला घरी जायचं, जाऊ द्या ना, मला काहीच नाही येत.
मग काम धंदा कर ना, काला हिंडत आहे?